उपस्थित मोरेवाडीचे लोकनियुक्त सरपंच ए व्ही कांबळे साहेब, त्याचबरोबर ग्रामपंचायत सदस्य आशिष पाटील साहेब, त्याचबरोबर आपल्या उजळाईवाडी पंचायत समितीच्या उमेदवार डॉक्टर शिल्पा हजारे मॅडम आणि इथं उपस्थित असलेले आपले माजी सरपंच अमर मोरे साहेब, ऋषिकेश हुन्नुरे सर, त्याचबरोबर श्रेयश कुर्मी, त्याचबरोबर आमचे माजी ग्रामपंचायत सदस्य विजय शिंदे साहेब, आमचे कोर कमिटीचे अध्यक्ष नारायण गाडगे साहेब, माजी उपसरपंच विष्णू डोरी साहेब आणि इथं उपस्थित असलेले आपले सर्वच मान्यवर. तर आता मी पाचगाव जिल्हा परिषद मतदारसंघातून या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या वतीने या ठिकाणी अधिकृत उमेदवारी आमची जाहीर झालेली आहे. त्याचबरोबर उजळाईवाडी पंचायत समितीच्या मतदारसंघातून आपल्या डॉक्टर शिल्पा हजारे मॅडम यांची उमेदवारी या ठिकाणी जाहीर करण्यात आली आहे. तर तुमच्या मोरेवाडीच्या मोरेवाडी, उजळाईवाडी आणि तामगाव ही एक ही एक पंचायत समिती आहे आणि पाचगाव जिल्हा परिषद एक आहे. त्यामुळे तुम्हाला मतदान देताना दोन मतदान द्यायचे. एक जिल्हा परिषदचे उमेदवार मी संग्राम गोपाळ पाटील, त्याचबरोबर पंचायत समितीचे तुमचे उमेदवार जे आहेत ते डॉक्टर शिल्पा हजारे मॅडम. आणि तुम्हाला का मुद्दा म्हणून सांगतोय, कारण तुमचं गाव आणि आपलं गाव बाउंड्रीवर आहे. पलीकडे तुमच्या संबंधित ओळखीची सगळे असतात, तिकडे पंचायत समितीचा उमेदवार वेगळा आहे. कारण आमचं एक गाव एक पंचायत समिती आहे. त्यामुळे पाचगाव जे पंचायत समितीची आहे त्यात सीमा पवाळकर वहिनी आहे. त्यामुळे पाचगावमधील लोक सीमा पवाळकर वहिनींना मतदान देतील. त्यामुळे कन्फ्युज होऊ नका तुम्ही, म्हणून सांगितलं. फक्त आता मी तुम्हाला सांगू इच्छितो की माझी थोडक्यात ओळख सांगतो, कारण आपला हा भाग माझ्यासाठी काय तुमच्यासाठी मी नवीनच असं समजा. कारण मी दोन हजार सतरा ते बावीस पाचगावचा लोकनियुक्त सरपंच म्हणून पाच वर्ष काम केलेलं आहे. त्याचबरोबर दोन हजार बावीस ते दोन हजार सत्तावीस त्या ठिकाणी आता लोकनियुक्त सरपंच म्हणून माझ्या पत्नी काम करत आहे. तर गेल्या पाच ते आठ वर्षामध्ये आम्ही पाचगावमध्ये अनेक विकास कामं करण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. मग त्यामध्ये नवीन पाण्याची स्कीम असेल, त्याचबरोबर आमच्या जिल्हा परिषद शाळेची नवीन इमारत असेल, त्याचबरोबर ग्रामदैवताच्या सुशोभीकरणाचा विषय असेल, गावामध्ये मोठं कुस्ती संकुल बांधण्यात असेल, गावामध्ये जवळजवळ सहा ते सात एकरामध्ये मुलांना क्रिकेट आणि फुटबॉल हे इतर खेळण्यासाठी ग्राउंड त्या ठिकाणी उपलब्ध केलेला आहे. तर असे अनेक विकास कामे. मग प्राथमिक आरोग्य केंद्र आता तुमच्या आणि आपल्या गावाला लागूनच आहे, आपटेमळा, आरकेनगर आपटेमळा या ठिकाणी.
प्राथमिक आरोग्य केंद्र त्या ठिकाणी बांधण्याचं काम चालू आहे. जे आमदार ऋतुराज पाटील साहेबांनी त्यांनी मंजूर केलं होतं, तीन कोटीचा निधी त्याला मंजूर केला होता. तर प्राथमिक आरोग्य केंद्र त्या ठिकाणी आता सद्यस्थितीला सुद्धा ते काम चालू आहे. या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या माध्यमातून आपल्या माता भगिनी असतील, त्या ठिकाणी मोफत डिलिव्हरी असतील किंवा मोफत प्रथम उपचार असतील, तर आपल्याला या जवळच या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये त्या ठिकाणी मिळणार आहे. तर असे अनेक विकास कामे आम्ही त्या ठिकाणी करण्याचं काम त्या ठिकाणी प्रामुख्याने केलेलं आहे. तर आज आम्ही लोकांसमोर जात असताना एक विजन आणि आमचा एक अजेंडा घेऊन जातोय की बाबा आम्ही काय करणार आहे, तुम्ही आम्हाला मत दिला तर तुमचं जे अनमोल मत आहे ते काय, बाबा तुम्ही मत दिल्यास दिलेला उमेदवार तुमचं पाच वर्ष काय काम करणार आहे हे सुद्धा आम्ही तुम्हाला त्या ठिकाणी सांगणार आहोत. कारण आम्ही जे विचार आणि आम्ही जे केलेलं नियोजन आहे पाचगाव जिल्हा परिषद मतदारसंघासाठी, तर अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन आम्ही करून त्या ठिकाणी लोकांच्या समोर जात आहे. कारण लोकांना अनेक समस्यांना आता तुम्हाला माहिती असेल, तुमच्या इकडचा मोरेवाडी आणि उजळाईवाडी या दोन गावामध्ये आता सद्यस्थितीला अनेक त्या ठिकाणी पाण्याचे त्या ठिकाणी प्रॉब्लेम चालू आहे. तर आमचं येत्या काळामध्ये असं नियोजन आहे की या पाचगाव, मोरेवाडी, उजळाईवाडी, तामगाव या चारही गावांना रोज पाणी देण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. तुमच्या संबंधित जे लोक असतील तुम्ही त्यांना विचारा. मला आजही कोणी असू दे, कारण मला जास्तीत जास्त फोन कोणाचे येत असतील तर त्या महिलांचे येतात. कारण मला माहिती आहे की पहिल्या पाच वर्षामध्ये ज्यावेळी त्यांनी निवडून दिलं त्यावेळी पाचगावचा पाणी प्रश्न असा होता की आठवड्यातून आणि दहा दिवसातून एकदा पाणी त्या ठिकाणी लोकांना मिळायचं, म्हणजे अशी परिस्थिती होती. तर आज ती परिस्थिती आम्ही एक दिवसाआड पाचगावला आम्ही तीन कोटीची स्कीम केली, त्यातनं वीस लाख लिटरची नवीन पाण्याची टॉकी बांधली आणि नवीन पाण्याची टॉकी बांधलेल्या त्या पाण्याच्या टॉकीमधून रोज वीस लाख लिटर पाणी आम्ही गावाला घेतोय दूधगंगेचं. तर ही स्कीम मंजूर करत असताना आमदार ऋतुराज पाटील साहेब असतील आणि आमदार बट्टी पाटील साहेब असतील, त्यांनी अतोनात प्रयत्न करून महाराष्ट्रातली पहिली ग्रामपंचायत अशी आहे की जी शेतीचं पाणी प्यायला उचलते. म्हणजे आज शेतीला दूधगंगेचं पाणी जे वापरायला घेतात त्या संस्थेकडून पाणी आम्ही त्या ठिकाणी आज घेतोय आणि आम्ही आज रोज वीस लाख लिटर पाणी आमच्या गावाला त्या ठिकाणी देतोय. तर आज एक दिवस आड पाणी देण्याचं काम आम्ही त्या माध्यमातून करत आहे. तर एवढं स्कीम करून आमदार ऋतुराज दादा आणि बंटी साहेब थांबले नाही, तर आपला कळंबा, पाचगाव, त्याबरोबर मोरेवाडी, उजळाईवाडी, त्यानंतर गोकुळ शिरगाव असेल, गांधीनगर, सरनोबतवाडी, उजगाव ही तेरा गावे, गांधीनगर तेरा गावे नळ पाणी पुरवठा योजना म्हणून त्या ठिकाणी नवीन स्कीम मंजूर केली. हेतू तुम्हाला सांगतो, कारण आपली गावे जी आहेत ती शहराच्या बाउंड्रीवरची गावे आहेत. तुम्हाला येत्या काळामध्ये आपल्या गावामध्ये वर्षाला नवीन सात ते दहा कॉलन्या नवीन तयार होत असतात. त्यामुळे ह्या नवीन कॉलन्या तयार झाल्यामुळे काय होतंय की आपल्या ज्या बाकीच्या ज्या कॉलन्यांचं जे विस्तारीकरण झालेलं असते त्या कॉलन्यातील लोकांना पाण्याचा पुरवठा कमी पडतोय.
तर येत्या काळामध्ये त्या स्कीमच्या माध्यमातून नियोजन असं केलं की आमदार ऋतुराज दादा म्हटले की पाचगाव असेल किंवा ह्या शहराच्या बाउंड्रीवरची जी माझ्या मतदारसंघातील गावे की मला एकाही लेडीचा फोन आला नसला पाहिजे की पाण्यासाठी, म्हणून त्यांनी तेरा गावे गांधीनगर नळ पाणी पुरवठा योजना मंजूर केली आणि त्या योजनेमधून आपल्या ह्या तेरा गावांना रोज दोन तास पाणी, किमान रोज दोन तास पाणी देण्याचं नियोजन त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. तर ही स्कीम ऑलरेडी चालू आहे, त्या स्कीमचं टेंडर पण झालेलं आहे. तुम्हाला तुमच्या तुमच्या गावामध्ये जवळजवळ दोन ते तीन नवीन टॉके आहेत. आज खडीच्या गणपतीच्या या ठिकाणी तुमच्या टॉकीचं काम चालू आहे, त्याचबरोबर गणेश टेकडी या ठिकाणी तुमचं टॉकीचं काम चालू आहे. तर ही स्कीम लवकरात लवकर कशी पूर्ण करून घेता येईल याचा पाठपुरावा आपल्या गावचे सरपंच असतील, आपल्या गावातील सदस्य असतील आणि मी स्वतः आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करणार की तुम्ही बघा, समोरचे विरोधक जे आहेत ते तुम्हाला एवढंच सांगणार की आम्ही हिंदू आहे, हिंदुत्वाचा विषय आहे, आम्ही जय श्रीराम आहे, म्हणजे ज्या काही गोष्टी आहेत तुम्हाला विकासावरती बोलणार नाही, विकासाविषयी तुम्हाला सांगणार नाही. म्हणजे सांगण्याचा हेतू एवढाच आहे की आम्ही लोकांसमोर जे काय करणार आहे ते सांगायला लागलो. आम्ही मुलांसाठी काय करणार आहे ते सांगतोय, आम्ही ज्येष्ठ लोकांसाठी काय करणार आहे ते सांगतोय. आम्ही येत्या काळामध्ये आपल्या ज्या महिला बचत गट आहेत त्या महिला बचत गटांना घर बसल्या कसा उद्योग देता येईल जिल्हा परिषदेच्या माध्यमातून, हा सुद्धा आम्ही शंभर टक्के त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. मुलांनी मुली रोज प्रॅक्टिस करतात. आज त्या कुस्ती संकुलाच्या माध्यमातून आज वर्ल्ड चॅम्पियनशिप मध्ये आमच्या गावातील तीन ते चार मुली दोन गेलेले आहेत आणि मुलं दोन त्या ठिकाणी गेलेले आहेत. त्याचबरोबर त्या कुस्ती संकुलामधून जी काही मुलं राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर गेली त्या मुलांना मिलिटरीमध्ये त्या ठिकाणी नोकरी लागलेली आहे, नेव्हीमध्ये नोकरी लागलेली आहे, त्याचबरोबर आणि सरकारी जॉब सुद्धा त्या मुलांना त्या ठिकाणी लागलेले आहे.